नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही सिम्पल फ्युचर टेन्सची काही सेंटेन्स शिकणार आहात. ही सिम्पल फ्युचर टेन्सची कोर्स सिरीज आहे. अगोदरच तुम्ही सिम्पल फ्युचर टेन्सचे स्ट्रक्चर शिकला, ज्यामध्ये positive, negative, question, negative question sentence कसे बनवायचे ते फॉर्म्युला तुम्ही शिकला आहात. जर तो तुम्ही माझा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सिम्पल फ्युचर टेन्सची प्लेलिस्टमध्ये जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर ह्या कोर्स सिरीजमध्ये तुम्ही सेंटेन्स थ्रू आणि story through simple future tense शिकणार आहात. तर सेंटेन्स कसे बनवले आहेत ते लक्ष देऊन ऐका, बघा आणि तुम्हीही प्रॅक्टिस करा. हे सेंटेन्स तुम्ही वेगवेगळे कर्ते वापरून बनवा. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. उद्या सकाळी मी वेळेवर उठून अभ्यास करायला सुरुवात करीन. I will wake up on time tomorrow morning and start studying. I will wake up on time tomorrow morning and start studying. Wake up म्हणजे उठणे, ऑन टाईम म्हणजे वेळेवर, टुमारो म्हणजे उद्या, टुमारो मॉर्निंग म्हणजे उद्या सकाळी, स्टार्ट म्हणजे सुरू करणे आणि स्टडी म्हणजे अभ्यास करणे. I will wake up on time tomorrow morning म्हणजे मी उद्या सकाळी लवकर उठेल. अँड स्टार्ट स्टडिंग म्हणजे अभ्यास करायला सुरुवात करीन. आई उद्या माझ्यासाठी छानसे जेवण बनवेल. Mother will cook delicious food for me tomorrow. Mother will cook delicious food for me tomorrow. Mother म्हणजे आई, कुक म्हणजे स्वयंपाक करणे, डेलिशियस म्हणजे चविष्ट किंवा स्वादिष्ट, फूड म्हणजे अन्न, डेलिशियस फूड म्हणजे चविष्ट अन्न, फॉर मी म्हणजे माझ्यासाठी, टुमारो म्हणजे उद्या. पाऊस थांबल्यावर आपण सर्वजण बाहेर फिरायला जाऊ. After the rain stops we will all go out for a walk. After the rain stops we will all go out for a walk. For a walk म्हणजे चालण्यासाठी, गो आउट म्हणजे बाहेर जाणे, ऑल म्हणजे सगळे. आफ्टर the rain stops म्हणजे पाऊस थांबल्यावर, स्टॉप्स म्हणजे थांबणे, रेन म्हणजे पाऊस, आफ्टर म्हणजे नंतर. तू पुढच्या आठवड्यात आपल्या गावाला भेट द्यायला येशील. You will come to visit our village next week. You will come to visit our village next week. Week म्हणजे आठवडा, नेक्स्ट म्हणजे पुढचा, अवर म्हणजे आपला, विलेज म्हणजे गाव, our village म्हणजे आपला गाव, नेक्स्ट वीक म्हणजे पुढच्या आठवड्यात, व्हिजिट म्हणजे भेट देणे, कम टू व्हिजिट म्हणजे भेट द्यायला येणे.
बाबा रविवारी आपल्याला मॉलमध्ये घेऊन जातील किंवा वडील रविवारी आपल्याला मॉलमध्ये घेऊन जातील. Father will take us to the mall on Sunday. Father will take us to the mall on Sunday. येथे टेकचा अर्थ घेऊन जाणे. फादर म्हणजे वडील. Father will take us to the mall on Sunday. बाबा रविवारी आपल्याला मॉलमध्ये घेऊन जातील. तू वेळेवर पोचशील तर आपल्याला चित्रपट सुरू होण्याआधीच बसायला मिळेल. If you arrive on time, we will get seats before the movie starts. If you arrive on time, we will get seats before the movie starts. Starts म्हणजे चालू होणे, मूवी म्हणजे चित्रपट, बिफोर म्हणजे पूर्वी. If you arrive on time म्हणजे तू वेळेवर जर तू वेळेवर पोहोचला तर. We will get seats before the movie start. तर आपल्याला चित्रपट सुरू होण्यापूर्वीच बसायला सीट मिळेल. मिळेल. मी पुढच्या महिन्यात नवीन मोबाईल खरेदी करेन. I will buy a new mobile next month. I will buy a new mobile next month. Next month म्हणजे पुढचा महिना. नेक्स्ट म्हणजे पुढचा, मंथ म्हणजे महिना. न्यू म्हणजे नवीन, बाय म्हणजे खरेदी करणे. I will buy a new mobile next month म्हणजे मी पुढच्या महिन्यात नवीन मोबाईल खरेदी करेन. शिक्षक उद्या नवीन धडा शिकवतील. The teacher will teach a new lessons tomorrow. The teacher will teach a new lesson tomorrow. Tomorrow म्हणजे उद्या, लेसन म्हणजे धडा, न्यू म्हणजे नवीन, न्यू लेसन म्हणजे नवीन धडा, टीच म्हणजे शिकवणे, टीचर म्हणजे शिक्षक. The teacher will teach a new lesson tomorrow म्हणजे शिक्षक उद्या नवीन धडा शिकवतील. ती परीक्षा संपल्यानंतर विश्रांती घेईल. She will take rest after the exam is over. She will take rest after the exam is over. Over म्हणजे संपणे, एक्झाम म्हणजे परीक्षा, आफ्टर म्हणजे नंतर. After the exam is over म्हणजे परीक्षा संपल्यानंतर. टेक म्हणजे घेणे, रेस्ट म्हणजे विश्रांती, शी म्हणजे ती. आम्ही पुढच्या सुट्टीत कुटुंबासह ट्रिपला जाऊ. We will go on trip with the family during the next vacation. We will go on trip with the family during the next vacation. Vacation म्हणजे सुट्टी, ड्युरिंग म्हणजे दरम्यान, फॅमिली म्हणजे कुटुंब, ट्रिप म्हणजे सहल. विथ the family म्हणजे कुटुंबासह. उद्या मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत सतत काम करीन. Tomorrow I will work continuously from morning till evening. Tomorrow I will work continuously from morning till evening. Morning म्हणजे सकाळ, इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळ. कंटिन्युअसली म्हणजे सतत, वर्क म्हणजे काम करणे, टुमारो म्हणजे उद्या. ती परीक्षा पूर्ण झाल्यानंतर मित्रांबरोबर साजरं करेल. She will celebrate with friends after the exam is over. She will celebrate with friends after the exam is over. After the exam is over म्हणजे परीक्षा संपल्यानंतर. फ्रेंड म्हणजे मित्र, विथ फ्रेंड्स म्हणजे मित्रांसह, सेलिब्रेट म्हणजे साजरा करणे. आपण नंतर या विषयावर सव सविस्तर चर्चा करू. We will discuss this topic in detail later. We will discuss this topic in detail later. Later म्हणजे नंतर, डिटेल म्हणजे तपशीलवार, this topic म्हणजे ह्या विषयावर, डिस्कस म्हणजे चर्चा करणे. We will discuss this topic in detail later म्हणजे आपण नंतर या विषयावर सविस्तर चर्चा करू. माझे मित्र पुढच्या महिन्यात त्यांच्या घराचे नूतनीकरण सुरू करतील. My friends will start renovating their house next month. My friends will start renovating their house next month. My friends म्हणजे माझे मित्र, स्टार्ट म्हणजे सुरू करणे, रेनोव्हेटिंग म्हणजे नूतनीकरण, there house म्हणजे त्यांचे घर, नेक्स्ट मंथ म्हणजे पुढचा महिना. मी तुला उद्या फोन करून सगळी माहिती देईल. I will call you tomorrow and give all the information. I will call you tomorrow and give all the information. Information माहिती, ऑल the information म्हणजे सगळी माहिती, गिव्ह म्हणजे देणे, गिव्ह ऑल the information म्हणजे माहिती देणे, कॉल म्हणजे फोन करणे. तो उद्या नवीन पुस्तकांची यादी तयार करेल. He will prepare a list of new books tomorrow. He will prepare a list of new books tomorrow. New books म्हणजे नवीन पुस्तकांची, प्रिपेअर म्हणजे तयार करणे, लिस्ट म्हणजे यादी. He will prepare a list of new books tomorrow म्हणजे तो उद्या नवीन पुस्तकांची यादी तयार करेल.
उद्या आपण नवीन प्रकल्पावर काम सुरू करू. We will start working on a new project tomorrow. We will start working on a new project to tomorrow. Project म्हणजे प्रकल्प. ऑन अ न्यू प्रोजेक्ट म्हणजे नवीन प्रकल्पावर. टुमारो म्हणजे उद्या.
वर्किंग म्हणजे काम.
स्टार्ट म्हणजे सुरू करणे. We will start working on a new project tomorrow म्हणजे उद्या आपण नवीन प्रकल्पावर काम सुरू करू. पाऊस पडल्यास आपण घरातच खेळ खेळू. If it rains, we will play games indoors. If it rains, we will play games indoors. Indoors म्हणजे घराच्या आत. गेम्स म्हणजे खेळ. प्ले म्हणजे खेळणे. रेन म्हणजे पाऊस पडणे. If it rains म्हणजे पाऊस पडल्यास. We will play games indoors म्हणजे आपण घराच्या आत खेळ खेळू. ती संध्याकाळी वाचनालयात जाऊन अभ्यास करेल. She will go to the library in the evening to study. She will go to the library in the evening to study. Study म्हणजे अभ्यास करणे. टू स्टडी म्हणजे अभ्यास करायला. इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळी. In the evening to study म्हणजे संध्याकाळी अभ्यास करायला. गो टू the library म्हणजे लायब्ररीत जाऊ. ते नवीन नाटक पाहण्यासाठी थिएटरमध्ये जातील. They will go to the theatre to watch the new play. They will go to the theatre to watch the new play. New play म्हणजे नवीन नाटक. वॉच म्हणजे पाहण्यासाठी. They will go to the theatre to watch the new play म्हणजे ते नवीन नाटक पाहण्यासाठी थिएटरमध्ये जातील. आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
तसेच.
जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे ज्यांना इंग्रजी शिकण्याची इच्छा असेल असेल तेही इंग्रजी शिकू शकतील. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.